Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
झोपडीला लागली आग, साहित्य जळून खाक. नांदुरा शहरातील नवीन बस स्टँडच्या परिसरात घडली घटना. नांदुरा शहरातील नवीन बस स्टँडच्या बाजूला असलेल्या एका झोपडीला आग लागल्याची घटना एकोणतीस मे रात्री साडेबारा वाजण्याच्या दरम्यान घडली. सदर घटनेची माहिती मिळताच नांदुरा अग्निशामक दलाचे कर्मचारी तसेच ओमसाई फाउंडेशनचे विलास निंबोळकर हे त्याच्या सदस्यासह घटनास्थळी दाखल झाले व नागरिकांच्या मदतीने आग विझवली. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र झोपडीमधील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे. आग नेमकी कोणत्या कारणाने लागली याचे कारण अद्याप समोर आले नाही.